कान दुखण्याची समस्या ही बहुतेकदा जाणवते. कानामध्ये प्रचंड वेदना होतात, कानामधून घाण येते, पस येते, पाणी बाहेर येते, द्राव येतो. कानदुखीची ही समस्या वारंवार आपल्याला जाणवू शकते. कान सतत गच्च गच्च असल्यासारखा सुद्धा वाटतो. अशा वेळी हे इन्फेक्शन असेल, मग ते कानातलं हे ॲलर्जीमुळे असेल किंवा दमट वातावरणामुळे फंगल इन्फेक्शन होतं, बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, तर हे इन्फेक्शन ट्रीट करण्यासाठी डॉक्टरांकडून आपल्याला ड्रेप इअर ड्रॉप हा ड्रॉप दिला जातो. ड्रेप इअर ड्रॉपमध्ये असणारे चार मूळ घटक कोणते आहेत, ते कशाप्रकारे काम करून आपल्याला कानाच्या दुखण्यापासून फायदा देतात, ड्रेप इअर ड्रॉप कसा वापरायचा, त्याचा डोस कसा आहे, कोणती काळजी घ्यायची, ह्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. ड्रेप इअर ड्रॉपमध्ये असणारे मूळ चार घटक आहेत निओमायसिन, बेक्लोमिथासोन, क्लोट्रिमॅझोल आणि लिडोकेन. निओमायसिन हे एक अँटीबायोटिक आहे जे बॅक्टेरियाची ग्रोथ थांबवते, त्यामुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होते. बेक्लोमिथासोन हे एक स्टेरॉइड आहे. आपल्या कानामध्ये होणारी ॲलर्जीमुळे होणारी जळजळ असेल, लालसरपणा असेल, सूज असेल, खाज येत असेल, तर ह्यासाठी कारणीभूत असणारे जे केमिकल्स असतात त्यांना ब्लॉक करतं आणि त्याच्यामुळे कानामध्ये होणारी जळजळ, खाज, लालसरपणा हा कमी येतो. क्लोट्रिमॅझोल हे एक अँटीफंगल म्हणजेच बुरशीनाशक औषध आहे. क्लोट्रिमॅझोल हे फंगीचं जे सेल मेम्ब्रेन आहे त्याला नष्ट करतं आणि त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन कमी येतं आणि फंगल इन्फेक्शन क्युअर व्हायला खूप मदत होते. ह्याच्यातील लिडोकेन हे एक लोकल ॲनास्थेटिक आहे. लिडोकेन पेन सेन्सेशन असतं, ज्या वेदना होतात त्या कमी करण्यासाठी काम करतं आणि त्याच्यामुळे कानाच्या वेदना कमी येतात आणि आपल्याला खूप छान असा रिलीफ मिळतो. एकंदरीतच ड्रेप इअर ड्रॉप हा कानामध्ये वेदना होत असतील, एखाद्या ॲलर्जीमुळे किंवा फंगल इन्फेक्शनमुळे कानातून द्राव बाहेर पडत असेल, फंगल इन्फेक्शन झालं असेल, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं असेल, ते इन्फेक्शन कमी करायला, कानाची जळजळ कमी करायला, सूज कमी करायला, लालसरपणा कमी करायला, सतत कानातून घाण बाहेर पडत असेल तर ती कमी करण्यासाठी ड्रेप इअर ड्रॉप हा खूप छान प्रकारे काम करतो आणि ह्याचा आपल्याला कानाच्या भरपूरशा समस्या दूर करण्यासाठी फायदा होतो. आता आपण बघूया की हा ड्रॉप कसा वापरायचा. ड्रेप इअर ड्रॉप हा दिवसातून तुम्ही 2 ते 3 वेळा प्रत्येक कानामध्ये 2 ते 3 ड्रॉप टाकू शकता. ड्रॉप टाकताना त्या टिपला आपल्या हाताचा किंवा टिपला आपल्या कानाचा स्पर्श होऊ द्यायचा नाही, कारण त्याच्यामुळे कंटॅमिनेशन होण्याची शक्यता वाढते.
कानामध्ये ड्रॉप टाकल्यानंतर तुम्ही एका बाजूला डोकं वळवून ठेवा 2 ते 3 मिनिटं, कारण त्याच्यामुळे औषध आतपर्यंत व्यवस्थित जायला मदत होते. आता आपण हे औषध घेताना कोणती काळजी घ्यायची आहे? औषधाचा डॉक्टरांनी तुम्हाला जितका प्रिस्क्राईब केला आहे तितका ड्रॉपचा पूर्ण डोस हा तुम्हाला व्यवस्थितपणे कंप्लीट करायचा आहे. थोडंसं बरं वाटलं म्हणून ड्रॉपमध्येच बंद करू नका, कारण ह्याच्यामुळे फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन पुन्हा होण्याची शक्यता वाढते. त्याचप्रकारे ड्रॉप वापरून झाल्यानंतर कॅप व्यवस्थित टाईट करून बंद करा, ज्याच्यामुळे आतल्या प्रिझर्वेटिव्हना कोणत्याही प्रकारची आर्द्रता मिळणार नाही. त्याचप्रकारे ड्रेप इअर ड्रॉप हा कानामध्ये घालायचा ड्रॉप आहे, तो डोळ्यांसाठी किंवा नाकामध्ये घालण्यासाठी वापरायचा नाही. कानाचा जर पडदा फाटला असेल, म्हणजे इयरड्रम जर फाटला असेल किंवा त्याला छोटंसं छिद्र पडलं असेल तर त्यावेळी सुद्धा आपल्या कानातून घाण येते, एक चिकट द्राव येतो पससारखा, तर त्यावेळी तुम्हाला हा ड्रॉप वापरायचा नाही आहे. कानात वारंवार पाणी जाऊ देऊ नका. त्याचबरोबर कान सतत बर्ड्सने साफ करू नका, कारण ह्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन वारंवार होण्याची शक्यता वाढते. ह्या प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊन ड्रेप इअर ड्रॉप वापरल्याने कानाच्या बऱ्याचशा समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. तर आजचा हा माझा ड्रेप इअर ड्रॉपचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.